सहावा जो मुद्दा आहे तो हा आहे, ज्यावेळेस आपण रोज बायबल वाचतो ना, जीवनातील प्रत्येक निर्णय घेण्यासाठी, जीवनातील प्रत्येक निर्णय घेण्यासाठी बायबल वाचणं महत्वाचं आहे. अनेक वेळा तुम्ही निर्णय घेत असतात, पण ते निर्णय घेण्या अगोदर अनेक वेळा पस्तावा येतो की हा निर्णय घेतला नसता तर बरं झालं असतं, आणि हा निर्णय घेतला गेला आणि त्यामुळे आता नुकसान झालेलं आहे. लक्ष द्या, पश्चाताप म्हणजे पस्तावा करायची वेळ येणार नाही, म्हणून तुम्ही रोज पवित्र शास्त्र वाचायला महत्व द्या. जर तुम्ही रोज पवित्र शास्त्र वाचलं ना, लक्ष द्या, जीवनामध्ये तुम्ही कोणते पण निर्णय घ्याल ना त्यामध्ये तुम्ही फसणार नाही. जीवनामध्ये तुम्ही कोणते पण निर्णय घ्याल ना त्यामध्ये तुम्ही कन्फ्युज असणार नाही, गोंधळलेले असणार नाही तुम्ही. जीवनामध्ये तुम्ही कोणते पण निर्णय घ्याल ना त्या निर्णयामध्ये परमेश्वर देव हा तुम्हाला काय करेल माहिती का? मार्गदर्शन करेल. तुमचे निर्णय हे तुमच्यासाठी फायद्याचे करेल देव. वचनामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, देवाचं वचन आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी काय करतं माहिती का? मार्गदर्शन करतं. आपण तळ्यात मळ्यात नाही राहत त्यावेळेला, घेऊ की नको घेऊ, करू की नको करू, असं होईल की नाही होणार, अशा अशा दुविधेमध्ये आपण राहत नाही. देवाचं वचन रोज प्रामाणिकपणे वाचलं असल्या कारणामुळं देव हा आपल्याला योग्य तो निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करेल. मग तो स्वप्नाद्वारे करू शकतो, वचनातून करू शकतो, एखाद्या देवाच्या सेवकाच्या द्वारे करू शकतो. त्याच्याकडे अनेक रस्ते आहेत तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, किंवा तो प्रत्यक्ष येऊ शकतो. जसं त्याने शौलाला म्हटलं की शौला शौला हे काय करत आहे, तुझे निर्णय चुकलेले आहे. आणि तो म्हटलं की बाबू प्रभू तू कोण आहे? प्रभू म्हणाला, ज्या येशूचा तू छळ करतो ना तोच मी आहे. त्याचा निर्णय चुकला होता, पण प्रभूने त्याला योग्य ट्रॅकवरती आणलं. देव तुम्हाला देखील योग्य ट्रॅकवर आणलं. कसं माहिती का? रोज देवाचं वचन वाचा, रोज न चुकता देवाच्या वचनाला आपल्या जीवनामध्ये महत्व द्या. एक अध्याय रोज वाचा, रोज एक अध्याय वाचा. बघा देव तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मदत करेल व्यवस्थित जे आहे ते निर्णय घेण्याकरता. सातवा जो मुद्दा आहे, आपण हे वचन जे आहे ते वेळ भरपूर होत असल्या कारणामुळे आपण वाचणार नाही, पण तुम्ही जर लिहून घेत असाल तर तुम्हाला सहाव्या मुद्द्याचं वचन सांगतो. नीतिसूत्रे याचा तिसरा अध्याय, नीतिसूत्रे याचा तिसरा अध्याय आणि 5 आणि 6 ते वचन आहे. जर तुम्ही नोट्स लिहित असाल तर तुम्ही ते लिहून घ्या.